नमस्कार, Pradnya's Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आज मी अशी जागा दाखवणार आहे की पूर्ण संपूर्ण पुण्यातील मत्स्यप्रेमी इथे या जागेवर एकदा नक्की येऊन गेले असतील. तर आपण आज बघणार आहोत पुण्यामधील गणेश पेठेमधील मच्छी बाजार. हे पहा, आता सकाळचे आत्ता आठ वाजलेले आहेत. मी आत्ता मागच्या साईडने आलेली आहे, तुम्हाला नंतर मी पुढचं पूर्ण गेटही दाखवते. हे पहा, चला आपण पूर्ण बघूयात मच्छी बाजार आणि इथले रेट काय आहेत ते. कोळंबी आहे, टायगर prawns आहे, हे मोठी मोठी साईजची. हे बघा, ह्याची साईज एवढी आहे, साईज आहे पूर्ण. ही आहे पिवळी वाम, बघा एवढी मोठी साईज असते पिवळी वामची. त्यानंतर हे आहेत छोटे पॉपलेट आहेत. हे बघा, सर्व फ्रेश माल आलेला आहे. पूर्ण क्रेटमध्ये त्यांचे असे मासे असतात. हे पहा, संपूर्ण असे मासे तुम्हाला इथे बघायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे मासे खेकडे तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे पहा, हे ओले बोंबील. हे बघा, ह्याची पण साईज बघा पूर्ण किती आहे. मोठी साईजचा आहे हा बोंबील. हे पहा, हे पहा, हे ओले बोंबील एकशे ऐंशी रुपये किलो आहे तिथे. त्यानंतर बघा, हा आहे हलवा.
किलो किलो
पहा, आणि हे आहे पॉपलेट. एवढी साईज आहे पॉपलेटची, हातापेक्षा मोठा पॉपलेट आहे हा. त्यानंतर ही आहे सुरमई, एवढी साईज आहे सुरमईची. बघा, ही वाम आहे, ही पण अडीचशे रुपये किलोनी वाम आहे. हे बघा, याची साईज किती मोठी आहे. भैया ये क्या है, कौन सा मछली है? कौन सा? बांगड़ा. बड़े साइज का है क्या? कैसा है? दो सौ रुपए किलो. डेढ़ सौ रुपए किलो. दीडशे रुपये किलो आहे. बघा, बांगडा मोठी साईज. हे बघा, हा एक अजून पॉपलेटचा प्रकार आहे, वेगळा थोडासा पॉपलेट आहे. अकराशे रुपये किलोने मिळत आहे. हे पहा, हाता एवढी साईज, आपली पंजा, हाताचा पंजा आहे तेवढी याची साईज आहे. ये रव मासा आणि हा रव मासा. हे बघा, त्याचा खूप मोठी साईज. हा किती किलोचा असेल तरी?
ये लगभग होगा पाँच किलो का.
पाच किलोचा ना. आणि याची किती, कसा किलो आहे?
ये एक सौ साठ
एकशे साठ रुपये किलो आहे बघा. एकदम होलसेल रेटमध्ये इथे सर्व मासे मिळतात. जे किरकोळ मासे विकतात ना प्रत्येक जागेवरती, ते इथूनच सगळा माल घेऊन जातात. हे पहा, ही जी सुरमई आहे ती साडे नऊशे रुपये किलोनी आहे आणि ही जी आहे ती साडेसातशे रुपये किलोनी आहे. सुरमईचा रेट पण अगदी रिझनेबल आहे. होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे डायरेक्ट माल मिळतो. साडेसातशे रुपये आणि मोठी साडे नऊशे रुपये किलो. आणि हे पण बोंबील आहेत, हा पण मोठा bombayduck ज्याला म्हणतात ते हे बोंबील आहेत. हे बघा, कोळंबी साडेतीनशे रुपये किलो आहे. हे इथे आहे ही सुरमई, ती आहे साडेपाचशे रुपये किलो. हे कोळंबी आहे पाचशे रुपये किलो आणि हे बोंबील आहेत ते तीनशे रुपये किलो. आणि हे पॉपलेट पण आहे साडेपाचशे रुपये किलो मध्ये. प्रत्येक ठिकाणी असे वेगवेगळे रेट, म्हणजे पन्नास शंभर रुपयाच्या फरकाने तुम्हाला इथे मिळतात मासे. इथे तर भरपूर लोक किलोच्या ह्यानेच घेऊन जातात मापाने. ही बघा, ही सोललेली कोळंबी म्हणजे एकदम साफ केलेली, फक्त आपण घरी जाऊन याचा काळा धागा काढायचा. ही पाचशे रुपये किलो, म्हणजे बाकीची जी आहे साली सकट ती तीनशे रुपये किलो आणि सोललेली कोळंबी पाचशे रुपये किलो, आणि दोनशे रुपयाचा फरक पडतो. हे बघा, ही पण ही समुद्रातली आहे. बघा ही किती मोठी साईज आहे याची, एवढी मोठी साईज आहे त्याची. ही पण पाचशे रुपये किलोनी आहे. हे बघा, बघा तीनशे रुपये किलोने. हे तीनशे आणि ती बघा, पांढरी आणि काळी असे दोन प्रकारची आहे. त्याचे लाल पाय असतात. काळी तीनशे रुपये किलो आणि पांढरी जी मोठी आहे ती पाचशे रुपये किलो. हा बघ, हा लेपा मासा आहे दोनशे ऐंशी रुपये. हा बघ एक मासा दाखवतो मी तुम्हाला, लेपा मासा. हे बघा, एकदम चपटा असतो, तीनशे रुपये किलोने येते बघा. आणि ही सुरमई साडेसातशे रुपये. सर्व असे मासे ठेवलेले असतात.
पाहुण्यांचं ते.
हलवा आहे हा, हा नदीचा हलवा आहे आणि समुद्री हलवा जो असतो तो खूप महाग असतो, तो त्याचा आणि पापलेटचा रेट सेम असतो. हे पहा, हे असे मासे सगळे ते ताडपत्रीवरती त्यांनी टाकलेले आहेत, त्यातनं आपण ते निवडून घ्यायचे आणि माप करून मग ते. आणि इथे आहेत ना कटिंगचे रेट पण वेगळे, ते कटिंगचे माणसं वेगळे असतात, ते काहीतरी वीस रुपये किलो प्रमाणे ते घेतात त्यांचे रेट. हा बघ, हा हलवा एकशे पस्तीस रुपये किलो आहे, एकशे पस्तीस रुपये किलो. आणि ह्या आहे तो ऐंशी रुपये किलो, ऐंशी ते शंभर रुपये रेट असतो याचा.
हा बघा बांगडा आणि हे ओले बोंबील आहेत, दोनशे ऐंशी रुपये किलोने बोंबील आहेत हे. बघा असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे तुम्हाला इथे बघायला मिळतात. हा सर्वात मोठा मासा आहे इथला. पहा, जास्त करून इथे प्रॉन, सुरमई, ओले बोंबील आणि हलवा, पॉपलेट असे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जास्त तिथे क्वांटिटी मध्ये येतात इथे. हा बघा हा हलवा आहे. हा बघा, हा आहे हलवा एकशे तीस रुपये किलोने हलवा. हा बघा आपण आता हलवा घेतलाय. हे बघा त्याचं आता वजन किती होतंय ते बघूयात आपण. बघा इथे असे त्यांचे मोठे वजन काटे, याचं माप.
दीडशे रुपये एकवीसशे.
हा बघा हा मासा भरलाय एक किलो एकशे चाळीस ग्रॅम, म्हणजे दीडशे रुपयाचं झालं हा एक मासा. हे असे पॉपलेट असे ठेवलेत बघा पॅक करून त्यांनी. बघा हे पण सुरमई आहे. हा भारती मासा आहे बघा, पन्नास रुपये किलोने फ्राय करतात हे फिश. हे बघा पॉपलेट किती मोठी साईज आहे बघा हे. हे पहा किती मोठी साईज आहे याची. हे पहा हा आहे तो समुद्री हलवा आहे बघा. हा काळा काळी खवले असतात याला, म्हणजे एकदम पॉपलेट सारखाच हा मासा लागतो चवीला सुद्धा. थोडीफार चव वेगळी असते पण सेम तसंच असतं, म्हणजे काटे जास्त नसतात. आणि हा बघा हा एक वेगळा मासा आहे, हा खेकडा नाही, हा वेगळा आहे. खेकडे बघा हे मेलेले खेकडे आहेत, त्यांनी जिवंत नाहीयेत, त्यामुळे ते विकायला नाही ठेवलेले आहेत त्यांनी. हा बघा किती मोठा आहे, भरपूर प्रमाणात आहे. बघा मी तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवते. हा यांचा आतला एंट्रन्स आहे. मेन रोडने छोटीशी लेन आली आहे आतमध्ये, तिथून आत यायचंय. हे पहा.
हे बघा पॉपलेट, या पॉपलेटचे रेट पण ना साईज प्रमाणे ठरतात. हा एक प्रकारचा आहे, हा एक साईजचा आणि आहे हा एक छोटा, त्याप्रमाणे रेट कमी जास्त होतात त्यांचे. हे बघा वाम बघा, ही पांढरी वाम आहे ही, त्याच्यानंतर ही काळे पाठीची आहे आणि ही पिवळी वाम आहे. शक्यतो पिवळी वामच लोक खातात. खूप मोठी साईज आहे, अगदी सापाच्या साईजची ती वाम आहे. हे बघा.
हे पहा, हे आहे फिश मार्केटचं मेन एंट्रन्स गेट. हा जो रोड दिसतोय आपल्याला तो आलेला आहे नानापेठेकडून. नानापेठेतून हा एक रोड आलेला आहे आणि हा आपला पुढे गेलेला आहे आपला लक्ष्मी रोडला. लक्ष्मी रोडला हा कनेक्ट होतो, म्हणजे त्या मेन रोडलाच हे Fish market आहे. आणि आता हे जे जुनं Fish market म्हणजे तिथे काम चालू होतं आधीच्या जुन्या जागेमध्ये, तिथेच परत आता ते शिफ्ट झालेलं आहे. हे पहा, आणि हे पण जे शेजारी तुम्हाला दिसतंय शॉप, तिथे पण फिश खूप चांगले मिळतात, त्यांची क्वालिटी चांगली असते त्यांच्या फिशची. अजय सी फूड्स जे आहे ना तिथे खूप चांगला माल देतात तिथे. हे बघा, आणि इथे शेजारीच तिथे एक लेन जाते अशा आतमध्ये. हे पहा, ही जी लेन गेलेली आहे ना आतमध्ये, तिथून एक मला वाटतं एक पाचशे मीटर अंतरावरतीच तिथे मच्छी बाजार चालू होतो. हे पहा, आणि इथे रस या लेनमध्ये दोन्ही साईडला असे छोटे दुकानदार बसलेले असतात, म्हणजे असं टेबल वगैरे घेऊन. त्यांच्याकडे असे सी फूड स्पेशल मसाले मिळतात सर्व मच्छीचे, फ्राय, मच्छी फ्राय, मच्छी कालवण, मच्छी सार, कोकम असं सर्व त्यांच्याकडे मिळतं. मच्छीसाठी जे आपण यूज करतो ते सगळं मिळतं. असं ते घरगुती व्यवसायदार असतात ते आहेत तिथे. आणि त्याच्यानंतर तिथली जी घरं आहेत, ही तुम्हाला रोडची जी घरं दिसत आहेत, तर तिथल्या बायका तिथे बाहेर त्यांच्या दारातच फिश कटिंगसाठी बसलेले असतात. म्हणजे वीस रुपये किलोनी ते रेट असा घेतात, वीस रुपये किलो. तर ज्याप्रमाणे आपल्या किलोची मच्छी असेल त्याप्रमाणे ते घेतात मच्छी. हे बघा, हे असे सर्व मसाले तुम्हाला मिळतात, चिकन, मटन, मच्छी असे सर्व मसाले तुम्हाला तिथे मिळतात. कॅरी बॅग त्यांच्याकडे, पिशव्या पण विकायला असतात. काही लोक तशी आलेले असतात त्यामुळे ते विकत घेतात त्यांच्याकडून. हे पहा, असे ह्या मच्छीमार मच्छी कट करायला तिथे बसलेल्या असतात. त्यांच्याकडून नक्की घ्या तुम्ही कट करून, म्हणजे आतल्यापेक्षा या बायकांकडून तुम्ही मच्छी करून घ्या, तेवढाच त्यांच्या घराला हातभार लागतो असं. आणि फिश मार्केटचा आपला टायमिंग आहे सकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत आणि दुपारी परत एक ते संध्याकाळी चारपर्यंत असं टायमिंग असतो. शक्यतो सकाळी चारला कसे जे घाऊकमध्ये घेऊन जातात, म्हणजे टेम्पो वगैरे घेऊन येतात ती लोकं, ज्यांचे शॉप्स आहेत पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, ती लोकं येऊन घेऊन जातात. त्यामुळे म्हणजे लिलाव वगैरे हा प्रकार तिथे चालतो, त्यामुळे तिथं खूप गर्दी असते. त्यामुळे शक्यतो आपण जर घरगुती आपण घेणार असेल फिश तर एक सकाळी आठ नंतरच तिथे जा, आठ ते दहा या टायमिंगमध्ये. जे मच्छी खात नाही, ज्यांना असं बघून असं कसं तरी वाटतं, त्यांनी अजिबात त्या एरियामध्ये जाऊ नका. हां, हे बघा, हे सर्व अशी मच्छी आहे. मग गेल्या गेल्याच लगेच तरी शक्यतो संपतच आलेली आहे ही मच्छी. हे पहा, ही मोठी सुरमई आहे आणि भरपूर तिथे गर्दी राहते. खूप वेगवेगळ्या प्रकारची मासळी एकाच ठिकाणी आणि होलसेलमध्ये मिळते, त्यामुळे पुण्यातनं भरपूर ठिकाणावरून लोकं घेऊन जातात तिथे. आणि दुपारपेक्षा सकाळीच तिथे जास्त गर्दी असते. हे बघा, हे prawns, पॉपलेट, हे बोंबील आहेत. दोनशे रुपये किलो बोंबील होते हे. हे पहा, थोडी मीडियम साईज बघितलेली आहे आम्ही आणि तसे घेतलेत ते बोंबील मीडियम साईजचे. आणि बाहेर आपण जर घेतलं म्हणजे आपल्या लोकल ठिकाणी जे मच्छी विकायला असतात तर त्यांच्याकडे मला वाटतं एक पन्नास ते शंभर रुपयाचा फरक पडतो किलो मागे. हां, किलो मागे पन्नास शंभर रुपये. आणि पाव किलोच्या ह्याने तर मला वाटतं एक तीस चाळीस रुपयाचा फरक पडत असेल. त्यामुळे इथून घाऊक नेलेली बरी पडते, एक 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 दोन दोन किलो जे आपण घेऊन जातो ते. हे पहा, आणि फिशची साईज पण मोठी असते. आणि आता आखाड महिना असल्यामुळे थोडेसे तिथले दर वाढलेले आहेत. आता एक पंधरा वीस दिवसच राहिलेले आहेत श्रावण सुरू व्हायला. श्रावणात मच्छी स्वस्त असते, हां, त्याच्यामुळे बरेच लोक ते श्रावणात पण घेऊन ते स्टोअर करून ठेवतात. ज्यांच्याकडे मोठे फ्रीज वगैरे असतात ना, ती लोकं घेऊन तिथे ते फ्रीजरमध्ये फ्रीज पण करून ठेवतात फिश. हे पाय सुरमई, सुरमईची भरपूर तिथे हे होती, माल होता सुरमईचा. पहा, सातशे आठशे साईजनुसार त्यांचे रेट होते तिथे. हे सर्व कटला, रव मासा, त्याच्यानंतर वाम पण भर भरपूर होते तिथे. prawns होते मोठे, ते पण prawns पण साईजनुसार त्याचे रेट लावले होते. हे पहा, हे पण ही जी छोटी कोळंबी दिसतीये ती पण काहीतरी दोनशे ऐंशी रुपये किलोने होती तिथं. बाकी ठिकाणी ही मोठी जी आहे ती साडेतीनशे, तीनशे, साडेचारशे असे रेट होते त्याचे. असं होतं सगळं तिथे. हे पहा, भरपूर माल आलेला आहे तिथे. त्यामुळे आता ते श्रावण लवकरच सुरू होतंय. तुम्हाला पण आखाड पार्टी करायची असेल तर जाऊन खरेदी करा आणि आखाड पार्टी साजरी करा.
या फिश मार्केटला जाऊन.
चला आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.